Audio Jungle.
हे बघा, म्हाडाच्या लॉटरीमध्ये अतिउत्पन्न उच्च उत्पन्न गटामध्ये त्या ठिकाणी असे राखीव हे असतात, त्यात काही नवीन नाही आहे. हा नियम वर्षानुवर्षाचा आहे, त्याच्याप्रमाणेच ते काम होतं. नाही, मला माहीत नाही असं काही असेल असं मला वाटत नाहीये, कारण आमदारांकरता जरी कोटा असला तरी सुद्धा ते उच्च उत्पन्न गटातली असतात. तरी आपण जी म्हणताय ती माहितीच्या संदर्भात मी आज विचारेन. नाही, उद्धव ठाकरे यांचं म्हणणं कोण सिरियसली घेते? त्यांच्या पक्षाची लोक पण घेत नाही. ते स्वतः बोलले होते मी आमदारकीचा राजीनामा देईन, दिला का आमदारकीचा राजीनामा? नाही दिला. त्यामुळे ते स्वतःला पण सिरियसली घेत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी भले सांगावं की इथे रोज पायऱ्यावर आंदोलन करा, पण त्यांना ना उबाठा गटाचे आमदार सिरियसली घेतात ना महाविकास आघाडी घेतात. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या जे काही ते बोलत असतात ते आपलं शब्द बापुढे केवळ वारा अशीच त्यांची अवस्था आहे. हे बघा, आमच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये कुठलेही दोन पक्ष जे आमच्या विरोधातले आहेत ते एकत्र येणं, एकत्र निवडणुका लढवणं हे आमच्या दृष्टीने इनसिग्निफिकंट आहे. भारतीय जनता पार्टी महायुती ही महाराष्ट्रामध्ये सक्षमपणे काम करते. मराठी माणसाचं, मराठीचं, महाराष्ट्राच्या लोकांचं हित भाजपा महायुती सक्षमपणे सांभाळते आणि त्यामुळे कोणी एकत्र आलं नाही आलं, निवडणुका एकत्र लढले नाही लढले तरी विधानसभेसारखेच निकाल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत येणार आहेत. आता राज ठाकरे काय म्हणतायत आणि उद्धव ठाकरे काय म्हणतायत, आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत मी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष देण्यात काही अर्थ नाहीये. जर काय एकत्र यायचं तर या एकत्र, याच्या आधी एकत्र यायला त्यांना कोणी थांबवलं होतं? ते काँग्रेसबरोबर गेले, महाविकास आघाडी स्थापन केली. आता संजय राऊत म्हणतात महा महाविकास आघाडीची गरजच नाहीये. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे काहीही बोलण्याकरता आता प्रसिद्ध झालेले आहेत, एवढंच त्याचा अर्थ आहे. किती लाचारी करण्याची पाळी आली. इकडे महाविकास आघाडीची बैठक होत नाही हे त्यांना इथे जाहीरपणाने सांगावं लागतं. त्या बैठकीत त्यांना मान सन्मान मिळत नाही आणि त्यामुळे महाविकास आघाडी कागदावरच होती. महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंचा एवढा अपमान झाला, सांगली लोकसभेत आपण हे पाहिलं, तरी त्यांनी विधानसभेत आघाडी करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी अनेक ठिकाणी त्यांचे आपापसात उमेदवार समोर उभे राहिले आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीत सुद्धा काही स्थान राहिलेलं नाही. नाही, हा कुठला प्रश्न आहे माझ्या लक्षात नाहीये, पण तुम्ही त्या ठिकाणचे आमदार किंवा त्या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना विचारलं तर अधिक होईल. मी माहिती घेऊन आपल्याला नक्की सांगेन.
असं आहे ना की मीरा भाईंदर महानगरपालिकेचे लोकप्रतिनिधी आहेत, या संदर्भात जी काही माहिती असेल ती माहिती तुम्ही द्या. या संदर्भातला आवाज शंभर टक्के उठवला. हे बघा, मंत्रिमंडळातले फेरबदल कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचा सर्वस्वी पंतप्रधान आणि या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा आणि महायुतीमध्ये असल्यामुळे त्या त्या नेत्यांचा प्रश्न असतो, त्याच्यावर मी कुठलंही भाष्य, ते त्यांच्या पक्षाच्या बैठकीत ते काय बोलले याची मला कल्पना नाही. ते त्यांच्या पक्षाचे नेते, त्यांच्या पक्षाची बैठक आहे, त्यांच्या पक्षाच्या संबंधातला विचार विनिमय करणे त्यांचं काम असतं, त्या पद्धतीने त्यांनी ते केलेलं आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.